नमस्कार. यावर्षी आपण पुस्तकांची गुढी उभारल्याचं ऐकलं, मात्र गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षांची परंपरा असलेली गुराख्यांची गुढी हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम किंवा नाविन्यपूर्ण अशी गुढी पेणतर्फतळे गावामध्ये उभारली जाते. माणगाव तालुक्यातील सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेलं असं हे पेणतर्फतळे गाव आणि या गावामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये काही गुराखी मुलांनी मठावर ज्या ठिकाणी गाई गुरं चारण्याचं जो काही ठिकाण आहे, जे ठिकाण असतं गाई गुरं चारण्याचं, त्या गाई गुरे चारण्याच्या ठिकाणावर या काही गुराखी मुलांनी एक नाविन्यपूर्ण अशी गुढीची सुरुवात केली आणि यावर्षी त्या गुढीला जवळपास पस्तीस वर्ष पूर्ण झाली. ही गुढी म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कालावधीमध्ये एक नाविन्यपूर्ण असाच उपक्रम होता आणि आजही त्या गुढीचं नाविन्य काही संपलेलं नाही. यावर्षीच्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने पुन्हा ती सर्व जुनी गुराखी मंडळी एकत्र आली आणि त्यांनी ही आनंदाची गुढी त्या ठिकाणी उभारली आणि यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये साजरे केले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा तो कालावधी म्हणजे ग्रामीण भागामधली जी मुलं होती, या ग्रामीण भागातील मुलांना शाळेसोबतच त्या ठिकाणी गुरं चारणे, शेण गोळा करणे आणि घरच्यांना कामामध्ये मदत करणे अशी नानाविध कामं असत. व्यसनाकडे वळायचं नाही, शिक्षण घ्यायचं आणि चांगला नागरिक बनायचं अशा हेतूने त्या ठिकाणी या सर्व मंडळींनी आपला संकल्प सोडला आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्याच मठावर ज्या ठिकाणी गाईगुरं चारली जात त्याच ठिकाणी एकत्र येत गुढीचा अभिनव प्रयोग त्या ठिकाणी त्या मुलांनी केला आणि तो प्रयोग आजतागायत यशस्वीपणे त्यांनी राबविला. कोणतंही व्यसन करायचं नाही आणि मग हे व्यसन करायचं नाही, मग हे व्यसन करू नये म्हणून काय केलं जावं, तर त्या मुलांनी त्या कालावधीमध्ये पंचवीस पैशापासून ते पन्नास पैसे एक रुपया असा दंड आकारला. जो कोणी अर्वाच्य शिवी देईल किंवा जो कोणी अमंगल बोलेल किंवा जो कोणी व्यसन करेल अशा मुलाकडून त्या कालावधीमध्ये म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांनी दंड वसूल केलेला आहे. शेतीमधले जी काही कामं आहेत या शेतीमधल्या कामांमध्ये घरच्यांना तर मदत करायचीच, परंतु शेजारच्यांनाही मदत करायची. त्याच पद्धतीने दुसऱ्यांच्या कामावर जायचं आणि त्यातून पैसे मिळाले ते पैसे शैक्षणिक साधनांसाठी उपयोगात आणायचे, अशा पद्धतीचा फंडही त्यांनी त्या कालावधीमध्ये जमा केला. शेण गोळा करणं असेल, घरची कामं करत करत शेतीची कामं करण्यामध्ये आपल्या घरच्या मंडळींना मदत करणे, शेजारी पाजाऱ्यांचं जे काही पडेल ते काम आहे ते करणं आणि एकमेकांच्या मदतीला धावून जाणं असा उद्देश असलेला हा कार्यक्रम त्या कालावधीमध्ये गावामध्ये खूप नावाजला गेला होता. आणि त्या नावाजलेल्या कार्यक्रमामध्ये ही मंडळींनी बाळगोपाल मंडळाची स्थापना केली आणि त्या बाळगोपाल मंडळाच्या माध्यमातून सुरुवातीला गुढी उभारली गेली आणि त्यानंतर मग या गुढीला अनेक कार्यक्रम त्यांनी जोडले. त्याच्यामध्ये सत्यनारायणाची महापूजा असेल, भजन असेल, कीर्तन असेल किंवा विविध पद्धतीच्या स्पर्धा घेणं असेल, असे नानाविध कार्यक्रम त्या कालावधीमध्ये त्यांनी केले आणि आजतागायत ते असेच सुरू आहेत. शिक्षण कमी असलेली काही मंडळी याच्यामध्ये आहेत, शिक्षण जास्त असलेली मंडळीसुद्धा याच्यामध्ये आहेत, परंतु याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा दुजाभाव नसतो. यातील अनेकजण आजही गावाकडे आहेत, तर अनेकजण नोकरीनिमित्ताने मुंबईसारख्या शहरामध्ये राहतात. मात्र गुढीपाडव्याच्या निमित्ताने बाळगोपाल मंडळातील सर्व सदस्य त्या ठिकाणी एकत्र येतात आणि एक आगळा वेगळा असा गुढीचा आनंद त्या ठिकाणी घेतात. आज गावातील गुरांची संख्या फार कमी झाली आहे, गावातील गुराखी मंडळी कमी झालेली आहे. मात्र गुराख्यांची ही गुढी अर्थात बाळगोपाळ मंडळाची ही गुढी एक वेगळा आदर्श निर्माण करणारी आहे. गावातील सुखदुःखात सहभागी होत असतानाच वेगळ्या पद्धतीचा आनंद घेणं हे या बाळगोपाल मंडळांनी सगळ्यांना शिकवलेलं आहे आणि म्हणूनच त्यांच्यातील असलेली जी काही एकता आहे, व्यसनांपासून दूर पळण्याची, दूर जाण्याची जी काही त्यांची शिकवण आहे, ही सगळ्यांनी जर अंमलात आणली तर हा बाळगोपाळ मंडळाचा जो काही उपक्रम आहे हा निश्चितच सर्वांना प्रेरणादायी असा आहे. बाळगोपाळ मंडळातील ज्येष्ठ सदस्य राजेश इप्ते असतील, मंगेश मुंडे असतील, विकास मुंडे असेल, विजय इप्ते आहेत, हेमंत पोटले आहेत, असे अनेकजण त्या ठिकाणी या मंडळाची कार्यधुरा आज पुढे नेत आहेत. सागर इप्तेसारखे शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असलेलं व्यक्तिमत्व आज त्यांच्या पाठीशी आहे. तर अशा सगळ्या मंडळींनी हे जे काही अभिनव उपक्रम सुरू केलेला आहे, ह्या उपक्रमाला निश्चितपणे आपण सगळं सगळ्यांनी कौतुकाची थाप देऊया आणि या मंडळाच्या कार्यासाठी आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
आवाज.